okay now let's start yesterday we had arranged the test and you have solved the questions it was the test of 40 marks questions were 20 each questions carries 2 marks so we'll go ahead and see the solution so first question it was वॉट इज द स्क्वेअर ऑफ ट्वेल्व ऑप्शन नंबर वन हंड्रेड अँड फोर्टी फोर येस वॉट इज द स्क्वेअर ऑफ सॉरी फाइंड द स्क्वेअर रूट ऑफ वन हंड्रेड ट्वेंटी वन वर्गमूळ काढायचं होतं इथं इलेवन सो ऑप्शन नंबर सी येस Okay, now next question it is what is the square root of 56? 56th square root, kitiya hai manje Yes, yes, option very good. 3. Yes, next question it is what is the square of option number 3? Option number 3. Option number three. Baga ट्वेंटी फाय का चा स्क्वेअर कसा काढायचा आपण पाहिलेला आहे फाय साठी ट्वेंटी फाय लिहा आणि इथं टू आहे त्याच्या पुढचा अंक घ्या टू अँड थ्री सिक्स ऑप्शन नंबर सी इज द करेक्ट आन्सर option number d okay number next what is the square root of under root 625 we have to find out the square root of this uh 625 d. yes it is option number c 25 not 30 no d it is c number next which of the following is a perfect square okay so we have to find 98 is not 101 is not 102 is also not so option number t 10 is a perfect square because it has square root it is 12 it is 10 so that that is why this will be the correct answer number next it is there under root 400 वॉट विल बी दन्सर अंडर उड फोर हंड्रेड फोर हंड्रेड इट इज ऑप्शन नंबर सी सो दिस इज द करेक्ट अँसर नाव द्वेशन्स बेस्ड ऑन दक्शन विल सी वन बाय वन ओके द फर्स्ट क्वेश्चन इट वॉज राम उत्तर दिशेला तोंड करून उभा आहे बघा राम उत्तर दिशेला आता आपण पाहिलेला आहे उत्तर दिशा कोणती आहे ही वरची उत्तर दिशा असते रामचं तोंड इकडे आहे ओके त्याने उजवीकडे वळण घेतले बघा त्यानं तो इकडे वळाला उजवीकडे बघा तर तो कोणत्या दिशेला असेल आपल्याला माहितीये इकडे जर उत, उत्तर असेल तर इकडे दक्षिण असते आणि आपण उत्तरच्या उजव्या बाजूला असेल तर ती पूर्व असते आणि डाव्या बाजूला असेल ती पश्चिम असेल तो ऑप्शन नंबर सी इज द करेक्ट आन्सर क्वेश्चन नंबर नाईन बघा क्वेश्चन नंबर नाईन आहे तो म्हणजे इट आय हॅड टेकन दिस इन इंग्लिश सो वी हॅव टू जस्ट लिसन ऑप्शन नंबर मॅन वॉक्स बघूयात आता ऑप्शन नंबर काय आहे तर अ मॅन वॉक्स फाय किलोमीटर नॉर्थ म्हणजे नॉर्थ म्हणजे तो हा मॅन आहे कोणीतरी जॉईन झालेला आहे विल गेट हा मॅन वॉक्स फाय किलोमीटर नॉर्थ नॉर्थ डिरेक्शन कुठे आहे आपल्याला माहितीये दिस इज ऍट ओके तो फाय किलोमीटर नॉर्थला चाललेला आहे ओके इथून तो निघालेला आहे देन टर्न्स राईट तो उजवीकडे वळाला अँड वॉक्स थ्री किलोमीटर तो उजवीकडे वळाला आणि इकडे थ्री किलोमीटर तो वॉक केलेला आहे त्यानं इन विच डायरेक्शन ही इज फेसिंग नाव सेम ॲज दिस इज नॉर्थ दिस इज साऊथ दिस इज ईस्ट अँड दिस इज वेस्ट सो दॅट्स वाय द करेक्ट आन्सर इज ऑप्शन नंबर ए ईस्ट तो पाच किलोमीटर उत्तरेला चालला आणि नंतर उजवीकडे तीन किलोमीटर चाललेला आहे तर ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट आंसर ओके जर एखादी व्यक्ती आता बघा इथं आपल्याला सांगितलेलं आहे जर एखादी व्यक्ती दक्षिणेकडे तोंड करून उभी असेल बघा कुठे दक्षिणेकडे आता दक्षिण दिशा कोणीकडे आपल्याला माहितीये दक्षिण दिशा म्हणजे खाली ओके इकडे तोंड करून उभा आहे तिने दोनदा डावीकडे वळण घेतलं एकदा इकडे एकदा इकडे एक आणि इकडे डावीकडे दोन असे दोन वेळे घेतले तर शेवटी ती कोणत्या दिशेला असेल तर लक्षात घ्या कधीही लक्षात घ्यायचं कोणत्याही दिशेला येस कोणत्याही दिशेकडे असू द्या मला सांगायचं काय ऐका ऑप्शन नंबर ए कसं येणार आहे इकडे दक्षिण आहे इकडे दक्षिण आहे इकडे उत्तर असेल मग आणि इकडे उत्तर आहे तर मग आपल्याला माहिती ती डावीकडे इकडे एकदा गेली म्हणजे हे पूर्व आणि परत इकडे डावीकडे गेली म्हणजे ती परत उत्तर दिशेलाच गेली ना हे लक्षात घ्यायचं आहे कोणत्याही मी मला ट्रिक सांगायची होती ती तुम्ही ऐकून घ्या कोणतीही व्यक्ती दक्षिणेकडे लक्षात घ्या म्हणजे कोणतीही व्यक्ती जर समजा डावीकडे दोन वेळेस वळाली तर ती तिच्या ऑपोजिट डायरेक्शनला जात असते कोणतीही व्यक्ती उजवीकडे दोन वेळेस वळ आली तर ती तिच्या ऑपोजिट डायरेक्शनला जात असते म्हणजे दक्षिणेकडे तोंड आहे तर तिची विरुद्ध दिशा कोणती असेल ती उत्तर ते त्याचा अन्सर येणार आहे ऑप्शन नंबर बी येस नंबर नेक्स्ट नंबर नेक्स, नेक्स्ट नेक्स नेक्स क्वेश्चन इज देयर ओके विल फाइंड विल फाइंड आउट द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन सो अ पर्सन वॉक्स टू किलोमीटर ईस्ट दोन किलोमीटर ईस्ट ला गेला इकडे ईस्ट म्हणजे इकडे आता किलोमीटर साऊथ दोन किलोमीटर तो साऊथ ला गेला म्हणजे तो इकडे दोन किलोमीटर गेला साऊथ ला इकडे सा। ईस्ट ला तो ठीक आहे इन विच डायरेक्शन इज ही फ्रॉम स्टार्टिंग पॉईंट तो त्याच्या मूळ पॉइंट पासून तो कोणत्या डायरेक्शनला असेल तर इथं त्याची मूळ पॉइंट आहे आता तो इथे आलेला आहे मग त्याच्या इथून ही जी दिशा असेल तर ही दिशा कोणती असते सांगा पटकन ईस्ट इथे बघा इथे हा इथे साऊथ आहे आणि इकडे नॉर्थ असेल इकडे वेस्ट असेल तर ही जी डायरेक्शन असेल तर ती कोणती असेल आता साऊथ ईस्ट असते साऊथ ईस्ट असेल म्हणजे ती आग्नेय डायरेक्शन असेल साऊथ ईस्ट कुठे आहे ऑप्शन नंबर बी येस yes, ऑप्शन नंबर बी नंबर नेक्स्ट चला नंबर सीमा पूर्वेकडे पाहत आहे बघा सीमा पूर्वेकडे पाहत आहे ती उजवीकडे वळली कोणीतरी आलेले घेऊन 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 टाकू आपण चला सीमा पूर्वेकडे पाहत आहे सीमा इथे आहे या पॉइंटला ती पूर्वेकडे पाहते म्हणजे ती इकडे पाहते ती उजवीकडे वळली ती इकडे उजव्या हात तिचा म्हणजे खाली येणार तर ती कोणत्या दिशेला पाहिजे आता ती इकडे आपल्याला माहिती आहे इकडे पूर्व असेल तर इकडे दक्षिण दिशा असते आपल्या सर्वांना माहिती आहे म्हणजे ती दक्षिण दिशेला पाहणार आहे ऑप्शन नंबर सी येस नंबर थर्टीन क्वेश्चन हा दिसेल दिसेल एक मिनिट हा नेटवर्क कमी जास्त होत असेल ओके नंबर नेक्स्ट इफ अ मॅन वॉक्स टेन किलोमीटर नॉर्थ आता तो नॉर्थ डिरेक्शन ला चाललेला आहे टेन किलोमीटर बघा हा टेन किलोमीटर नॉर्थ ला गेला देन टेन किलोमीटर टू वेस्ट वेस्ट म्हणजे इकडे लक्षात घ्या टेन किलोमीटर गेला इन विच डायरेक्शन ही इज फ्रॉम द स्टार्टिंग पॉइंट म्हणजे या पॉइंट पासून तो कोणत्या ला है? अपले है, आहे आपल्याला माहितीये आता हा जो पॉइंट आहे त्याचा इकडे उत्तर दिशा लक्षात घ्या म्हणजे इकडे नॉर्थ इकडे साऊथ ओके इकडे ईस्ट आणि इकडे वेस्ट आता यांच्यामध्ये ही जी डायरेक्शन असेल नॉर्थ आणि वेस्टच्या एन डब्ल्यू म्हणजे नॉर्थ वेस्ट, वेस्ट हे एन ए डब्ल्यू नॉर्थ वेस्ट ऑप्शन नंबर बी येस आता नाते संबंध आता नाते संबंधाच पाहतोय आपण चला तर बघा नाते संबंध मध्ये फर्स्ट क्वेश्चन इज देअर मॅन इंट्रोड्युस्ड अ वुमेन एक माणूस एका महिलेबद्दल बोलताना म्हणाला ऍज द डॉटर ऑफ हिज डॉटर म्हणजे कोण असते त्याची डॉटर म्हणजे मुलगी बघा डॉटर ऑफ हिज मदर्स ओनली सन म्हणजे थोडक्यात त्याच्या ऑप्शन बघूयात आता बघा म्हणजे तो म्हणतो मदर्स ओनली सन आईचा ओन्ली सन म्हणजे कोण असतो एकुलता एक मुलगा तो म्हणतो बघा एका महिलेकडे जाताना म्हणतो तो म्हणतो माझ्या आई आईच्या म्हणजे कोणाच्या आईच्या त्याच्या आईच्या एकुलत्या एक मुलाची ती मुलगी आहे म्हणजे माझी आई बघा माझी आई थोडक्यात आपण म्हणूयात म्हणजे इथं माझी आई आहे आईचा मुलगा मी, है। है मी आहे आणि एकुलता एक आहे एकटाच बरोबर आणि माझ्या आईच्या एकुलता एक मुलाची मुलगी म्हणजे ती कोण झाली हु इज द वुमन इज डॉटर त्याची मुलगी झाली ती लक्षात घ्या ऑप्शन नंबर बी नंबर नेक्स्ट ओके नंबर नेक्स्ट पाहूयात राहुल हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे राहुल बघा इथं मी आहे इथं माझी बहीण चला बघूयात मग तिचा मुलगा आहे राहुल चला माझा राहुलशी काय संबंध तर तो एकतर काका मामा म्हणजे तो थोडक्यात कोण असणार मामा असणार ऑप्शन नंबर ए नंबर नेक्स्ट ऑप्शन बघा आता इथं आहे ए इज द सन ऑफ बी म्हणजे बी चा मुलगा कोण आहे ए आहे सन म्हणजे कोण असतो मुलगा सी इज बीज फादर सी कोण आहे बी चे वडील आहेत वॉट इज सी टू ए मग सी कोण आहे एचा तर थोडक्यात ग्रैंड फादर हे त्याचे वडील हे आजोबा चला समजलं का ऑप्शन नंबर सी येस नंबर नेक्स्ट माझ्या आईचा मुलगा म्हणजे माझा माझ्या आईचा मुलगा म्हणजे माझा आता माझ्या आईचा मुलगा म्हणजे एकतर तो कोण असेल एकतर मी आहे पण इथं मी ऑप्शन नाही माझ्या आईचा मुलगा मी म्हणजे मग पण आणखी माझ्या आईचा ना... ना दुसरा मुलगा कोण असेल तर तो माझा भाऊ येस ना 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 गुड भाऊ असतो माझ्या आईचा मुलगा एकतर मी असतो किंवा भाऊ असतो चला नंबर नेक्स्ट पॉईंटिंग टू अ मॅन एका माणसाकडे बोट दाखवत रमेश म्हणाला मग आता रमेश काय म्हणाला बघूयात रमेश ही इज द ऑफ माय सिस्टर बघा आता एक गोष्ट तो कोण आहे हजबंड आहे सिस्टर हा रमेश ओके आपण इथं लिहून घेऊयात रमेश त्याची ही सिस्टर ओके ही सिस्टर आणि तिचा हजबंड तिचा हजबंड म्हणजे तो कोण झाला रमेशचा कोण सांगेल का मला मराठीत सांगा ऑप्शन नंबर तीन ऑप्शन नंबर आता ऐका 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 इंग्लिश मध्ये नाते कसे असतात हा गुड ऑप्शन नंबर ए असतं ब्रदर इन लॉ इन लॉ लावलं की ते काय असतात ते आपल्या समोरच्या पार्टी म्हणजे समोरच्या पार्टीचे असतात समोरच्या पार्टीचे म्हणजे आपल्या बायकोकडचे किंवा मग बायकोचे समोरचे म्हणजे नवऱ्याकडचे कसे समजून सांगतो एक मिनिटामध्ये बघा काय आहे जर समजा आपल्या बायकोचा भाऊ असेल तर बायकोचा भाऊ म्हणजे तो आपला तर भाऊ नसतो मग तो आपला ब्रदर इन लॉ असतो म्हणजे मेहुणा असतो ब्रदर इन लॉ बायकोचा तसंच बहिणीचा नवरा बी तो बी आपला ब्रदर इन लॉ असतो बायकोची बहीण ती आपली सिस्टर इन लॉ असते म्हणजे थोडक्यात ती आपली मेहुनी असते सिस्टर म्हणजे आपली बहीण पण बायकोची बहीण म्हणजे पुढे इन लॉ लावायचं म्हणजे ती आपल्या बायकोची बहीण झाली <laughs> किंवा मग नवऱ्याची बी बहीण होत असते सिस्टर इन लॉ आता त्याच्यानंतर आपले वडील म्हणजे आपल्याला माहितीये फादर परंतु बायकोचे वडील सासरे म्हणजे ते झाले आपले फादर इन लॉ लक्षात घ्या त्याच्यानंतर आपली आई म्हणजे आपली मदर पण जर बायकोची मदर असेल तर ती मदर इन लॉ म्हणजे ती थी सासू ठीक आहे समजलं का आता हा येस।, येस।, येस तर अशा पद्धतीने हे नाते असतात म्हणजे हा इथं मग हजबंड आहे माय ओन्ली सिस्टर माझ्या एकुलत्या एक बहिणीचा तो नवरा आहे तो माझा मेहून आला म्हणजे तो माझा त्या पद्धतीने ब्रदर इन लॉ होतो ओके आता सेकंड लास्ट क्वेश्चन आहे तो म्हणजे 19 नंबर माझ्या वडिलांचा भाऊ माझे काका असणार येस ऑप्शन नंबर ऑप्शन नंबर ए येस ऑप्शन नंबर ए ठीक आहे नंबर नेक्स्ट लास्ट क्वेश्चन इज देअर चला बघूयात मग ही अशी टेस्ट होती आपली सिंपल टेस्ट इट वॉज अ बॉय इंट्रोड्युस्ड अ गर्ल तो एका मुलीची ओळख करून देताना एक मुलगा म्हणाला हिज मदर बघा ही गर्ल आहे आधी मांडून घ्यायची हिज मदर म्हणजे तिची आई ॲज हिज मदर हजबंड डॉटर नाही नाही समजून घ्या समजून घ्या आता हिज मदर म्हणजे कोणाची त्या मुलाची आई म्हणजे हा जो मुलगा आहे त्याची आई आहे त्या मुलीची आई नसणार आहे बघा म्हणजे तो मुलगा म्हणतो थोडक्यात ती कोण आहे तो आहे बॉय बॉय ची आई म्हणजे मदर त्याची मदर इथे हिज मदर्स हजबंड म्हणजे हजबंड तिचा याचे फादर होतील मग तिचा हजबंड आणि त्यांची ही मुलगी म्हणजे थोडक्यात त्यांची डॉटर आहे ही ठीक आहे मग थोडक्यात म्हणजे तो म्हणतो माझ्या आईच्या नवऱ्याची ही मुलगी आहे मग हु इज द गर्ल ऑप्शन नंबर ए, सिस्टर, ती झाली त्याची बळी समजलं का आता समजलं का ओके तर अशा पद्धतीने आपण ट्वेंटी क्वेश्चन्स या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत उद्या आपण दुसरा भाग पाहूयात मॅथ्स मधला भाग पाहू